नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता सातवी गणितातलं तिसरं प्रकरण लसावी मसावी आणि लसावी मसावी मधला सरावसंच 10 आपल्याला बघायचा आहे, प्रकरण तिसरं. तर मित्रांनो बघूया सरावसंच 10. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी पहिला महत्वाचा प्रश्न आहे, तो समजून घेण्याच्या अगोदर आपण संख्यांचे काही प्रकार समजून घेऊयात, कारण हे समजल्याशिवाय आपल्याला लसावी मसावी हा धडा आणि पुढची जी काही प्रकरणं आहेत ती समजणार नाही. तर बघा पहिला नैसर्गिक संख्या म्हणजे काय. बघा मित्रांनो, 1 पासून पुढे ज्या संख्या आपण मोजतो त्या सगळ्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. जसं 1, 2, 3, 4, 5 डॉट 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 या संख्यांना आपण म्हणतो नैसर्गिक संख्या. त्याच्यानंतर पूर्ण संख्या, पूर्ण संख्या म्हणजे 0 पासून पुढच्या 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 पुढे सगळ्या. तुम्ही म्हणाल सर तुम्ही 1, 2, 3, 4, 5 यांना नैसर्गिक संख्यांमध्ये पण लिहिलंय आणि 1, 2, 3, 4, 5 यांना तुम्ही पूर्ण संख्यांमध्ये पण लिहिलंय. येस मित्रांनो, तर 1, 2, 3, 4, 5 या सगळ्या नैसर्गिक संख्या पण आहेत आणि पूर्ण संख्या पण आहे. पण 0 ही जी संख्या आहे ती फक्त पूर्ण संख्या आहे, नैसर्गिक संख्या नाही. आता पूर्णांक संख्या म्हणजे काय बघा, 0, 1, 2, 3 या सगळ्या संख्या, त्याचबरोबर वजा 1, वजा 2, वजा 3 अशा प्रकारच्या धन, ऋण आणि 0 पकडून ज्या संख्या तयार होतात त्या सगळ्या संख्यांना आपण पूर्णांक संख्या म्हणतो. याचा अर्थ 1 ही नैसर्गिक संख्या आहे, पूर्ण संख्या आहे, पूर्णांक संख्या सुद्धा आहे. 0 ही फक्त पूर्ण आणि पूर्णांक संख्या आहे. आणि वजा 1चा जर विचार केला तर ऋण 1 ही संख्या फक्त पूर्णांक आहे, ती नैसर्गिक नाहीये, ती पूर्ण नाहीये. ओके, आता पुढे बघा, समसंख्या म्हणजे दोनाच्या पाड्यातल्या बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, 8, 10 ज्या संख्यांना दोनाने भाग जातो त्यांना आपण म्हणतो समसंख्या. आणि ज्या संख्यांना दोनाने भाग जात नाही जसं 1, 3, 5, 7, 9 यांना आपण विषम संख्या म्हणतो, हे आपल्याला माहिती आहे. आता मूळ संख्या म्हणजे काय बघा मित्रांनो, मूळ संख्यांची व्याख्या अशी केली जाते की अशा संख्या ज्या संख्यांना फक्त दोनच संख्यांनी भाग जाणार आहे, एक म्हणजे ती स्वतः आणि दुसरी म्हणजे एक, अशा दोनच संख्यांनी भाग जाईल. जसं 2 ही एक संख्या अशी की हिला फक्त दोनाने आणि एकानेच भाग जातो, ही मूळ संख्या आहे. 3 ही पण मूळ संख्या आहे कारण तीनाला फक्त एकाने आणि तीनानेच भाग जातो. त्याच्यानंतर 5 ही मूळ संख्या आहे, पाचाला एकाने आणि पाचाने भाग जातो. 7 आहे, 11 आहे, 13 आहे, अशा प्रकारे या सगळ्या मूळ संख्या आहेत ज्या संख्यांना फक्त एक आणि ती स्वतः अशा संख्यांनी भाग जातो. संयुक्त संख्या म्हणजे काय, अशा संख्या ज्या संख्यांना एक पेक्षा 2 किंवा त्यापेक्षा सॉरी 2 पेक्षा अधिक संख्यांनी भाग जातो. संयुक्त संख्या म्हणजे 2 पेक्षा अधिक संख्यांनी भाग जातो. उदाहरणार्थ 4, 4ला बघा एकाने भाग जातो, दोनाने भाग जातो, 3 चाराने भाग जातो, अशा 3 संख्यांनी भाग जातो. 6ला पण कशाने जातो, दोनाने जातो, तीनाने जातो, सहाने जातो, एकाने भाग जातो. 8 ही संख्या आहे तिला दोनाने भाग जातो, चाराने जातो, आठाने जातो, एकाने जातो. 9 ही संयुक्त संख्या आहे, 10 संयुक्त आहे, 11 12 एक संयुक्त संख्या आहे, 14 संयुक्त संख्या आहे. तर या सगळ्या संयुक्त संख्या. आता बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्येचा जर विचार केला तर मी काही संख्या लिहिल्या इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 या संख्या लिहिल्या. आता मला सांगायचं यामध्ये बघा 2 ही काय मूळ संख्या आहे, 3 मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर 5 मूळ संख्या आहे, 7 मूळ संख्या आहे, 11 मूळ संख्या आहे. ठीक आहे, आता आपण 4चा विचार केला तर संयुक्त संख्या कुठल्या बघा, 4 संयुक्त संख्या आहे बरोबर, 4प्रमाणे 6 पण संयुक्त संख्या आहे जिला 2 पेक्षा अधिक संख्यांनी भाग जातो, 8 संयुक्त संख्या आहे, 9 संयुक्त संख्या आहे, 10 संयुक्त संख्या आहे, 11 संयुक्त संख्या आहे, सॉरी 12 संयुक्त संख्या आहे. तर कुठली पण संख्या पकडा, ती एक तर संयुक्त असते किंवा मूळ संख्या असते, परंतु एक ही अशी एकमेव संख्या आहे की जी संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही. बघा ही जी एक संख्या आहे ना, ही एक, ही अशी एकमेव संख्या आहे की जी संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही. असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, संयुक्त नाही आणि मूळ पण नाही अशी संख्या कुठली, तर 1. ओके, त्याच्यानंतर 2 ही अशी एकमेव संख्या आहे की जी सममूळ आहे. 2 ही एकटी संख्या अशी आहे की जी सममूळ आहे, सम पण आहे आणि मूळ पण आहे. बघा सगळ्या मूळ संख्या 3 5 7 11 13 17 19 सगळ्या मूळ संख्या विषम संख्या आहेत, फक्त 2 ही एकमेव अशी मूळ संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ आहे. पुढे बघा सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे काय, अशा दोन संख्या, अशी संख्यांची जोडी की त्या दोन संख्यांमध्ये सामायिक जो काही दोघांमधला अवयव आहे तो एकच आहे, त्याच्या व्यतिरिक्त नाही. उदाहरणार्थ 4 आणि 5 या दोन संख्यांचा जर विचार केला, दोघांमध्ये सामायिक अवयव कोण आहे, एकच असतो. ओके, त्याच्यानंतर समजा 9 आणि तुम्ही समजा 22 म्हटलात तर या दोघांमध्ये सामायिक असणारा अवयव काय, तो फक्त एकच असणार आहे. कारण 9चे अवयव पडले तर 3 गुणिले 3 आणि 22चे अवयव पडले तर 11 गुणिले 2, म्हणजे 3 गुणिले 3 गुणिले 1 असतं, 11 गुणिले 2 गुणिले 1 असतं. तर याच्यामध्ये सामायिक अवयव हा एकच आहे. अशा संख्या की ज्याच्यामध्ये सामायिक अवयव एकच आहे त्या जोड्यांना आपण जशी 7 4 5 ही एक जोडी झाली, त्याचबरोबर 7 आणि 9 ही एक जोडी झाली, तर या जोड्यांना आपण काय म्हणू शकतो, म्हणजे त्या लागोपाठच येतील अशातला भाग नाही, लांबच्या पण असू शकतात किंवा 29 30 म्हणा, या 29 30 म्हणा. पुढचा मुद्दा जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे बघा 3 5 यांसारख्या संख्या, म्हणजे अशा मूळ संख्या ज्यांच्यातला फरक 2 आहे.
त्यांच्यामधला फरक 2 आहे, म्हणजे एक सोडून दुसरी संख्या असणार ती, म्हणजे 3 आणि 5 या दोघांमधला जर तुम्ही फरक बघायला गेला तर तो 2 आहे. ह्या मूळ संख्या आहेत आणि दोघांमधला फरक 2 आहे. जसं की 17 आणि 19 जर विचार केला, या दोन्ही मूळ संख्या आहे पण दोघांमधला फरक 2 आहे, अशा संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. तर या सगळ्या संख्यांचे प्रकार आपल्याला खूप महत्वाचे आहेत, म्हणजे सातवीला महत्वाचे आहेत, आठवीला महत्वाचे आहेत, नववी दहावी पुढच्या सर्व इयत्तांसाठी महत्वाचे आहेत. जवळपास आपले 6-7 मिनिटं याच्यातच गेलेत. आता आपण खऱ्या अर्थाने या सराव संचाला सुरुवात करूयात. बघा इथं बघा, आता बघा जी संख्या मूळ नाही आणि संयुक्त नाही अशी संख्या कुठली, आत्ताच आपण बघितलं अशी संख्या 1, 1 ही अशी एकमेव संख्या आहे की जी मूळ पण नाही संयुक्त पण नाही. हा एक प्रश्न होता. खालीलपैकी सहमूळ संख्यांची जोडी, अशा संख्या की ज्यांच्यामधला सामायिक अवयव हा काय असणार आहे, 1 असणार आहे. बघा हे उत्तर असणार आहे, ही 4 आणि 5 जी आहे ती सहमूळ संख्यांची जोडी आहे. यांच्यातला बघा सामायिक अवयव 2, या दोन्ही संख्यांना 2ने भाग जाईल. त्याचबरोबर सहमूळ संख्यांची जोडी ओळखा. बघा 4 आणि 5 ही एक सहमूळ संख्यांची जोडी असेल. त्याचबरोबर आपल्याकडं 17 आणि 19 ही एक सहमूळ संख्यांची जोडी असेल. या दोन जोड्या या ठिकाणी मला दोन उत्तरं या ठिकाणी इथं आपल्याला मिळू शकतात. ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे, त्याच्यामुळे तुम्ही 4 आणि 5 ही संख्या तुम्ही ही जोडी जी आहे ती तुम्ही पकडू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न जो आहे तो आपल्या आपण एकदा उत्तर व्यवस्थित चेक करू, म्हणजे आपली काही गडबड नको. बघा आता या ठिकाणी हा, तर चला 4, 5 आणि 17, 19 ही दोन्ही उत्तर असणार आहे, बरोबर आहे, दोन्ही उत्तर बरोबर आहे. ओके, ही दोन्ही उत्तर बरोबर आहे, कारण या दोघांमधला सामायिक अवयव जो आहे तो एकच आहे, म्हणजे ही दोन उत्तर बरोबर आहे. इथं या दोघांना 3ने भाग जाऊ शकतो, बरोबर, आणि या दोघांना वरच्या दोनाने भाग जाऊ शकतो, म्हणजे ही दोन उत्तर या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, ओके. तर पुढचा प्रश्न बघू. इथं उत्तर तुमच्या लक्षात आले. इथं काय बाबा, याचं उत्तर आहे 1 आणि याची उत्तर ही 2 आहेत. ओके, 4, 5, 17, 19 या दोन सहमूळ संख्या आहेत. ओके, पुढे बघा, पुढे आता 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी. आता 25 ते 100 पर्यंत बघा एवढ्या सगळ्या मूळ संख्या त्या मी ऑलरेडी लिहून घेतल्यात, म्हणजे आपला वेळ नको. 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या लिहा. जोडमूळ संख्या म्हणजे काय, एका पाठोपाठ एक येणार आहे, म्हणजे दोघांमधला फरक 2 आहे, अशा जोडमूळ संख्या. तर एक आहे 59, 61 ही जोडी आहे, 71, 73 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. बघा 59, 61 या दोन्ही मूळ संख्या आहेत, पण दोघांमधला फरक किती, 61 मधून 59 गेले 2. 71 आणि 73 या मूळ संख्या आहेत, पण दोघांमधला फरक जर तुम्ही बघितला तर 73 मधून 71 गेले 2, यांना जोडमूळ संख्या म्हणतात. बघा इथे तुम्हाला दिसेल ही जोडी आणि ही जोडी आपण या ठिकाणी बघितलेली आहे. पुढे बघा 1 ते 50 मधील सर्व सहमूळ संख्या.
सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. आता सहमूळ संख्या म्हणजे काय, अशा संख्या की ज्याच्यामध्ये मूळ सामायिक अवयव जो आहे तो एकच असणार आहे. बघा 2 3 आहे, तुम्ही 4 5 लिहू शकताय. 5 7 दोघांमधला सामायिक अवयव एकच आहे. 11 12 17 19 29 30, तुम्ही अजूनही 4 5 अशा प्रकारच्या संख्या लिहू शकताय. मूळ संख्यांपैकी समसंख्या कुठली, मूळ संख्यांपैकी समसंख्या कुठली, तर 2 ही अशी एकच संख्या आहे की जी मूळ पण आहे आणि सम पण आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं. तर अशा प्रकारे एकंदरीत हा जो सराव संच आहे तो आपला झालेला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा जो सराव संच 11 हा सराव संच आपण पुढच्या आपल्या लेक्चरमध्ये बघूयात. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात मित्रांनो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद, बाय सर्वांना.